महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao Chavan हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र लिहिणार होते, ही गोष्ट आपल्याला माहिती आहे का? जर माहिती नसेल तर मी तुम्हाला याचे काही संदर्भ सांगतो. उपराकार लक्ष्मण माने यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांना काही पत्र लिहिलेली आहेत. या पत्रामध्ये असे संदर्भ दिलेले आहेत की ज्यामध्ये महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao Chavan हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिणार होते आणि त्यासाठी त्यांनी काही साहित्याची जुळवाजुळव देखील केलेली होती. ही बाब या पत्रामधून उघड होते आहे. याचे काही संदर्भ या पत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. यातला पहिला संदर्भ याच्यामध्ये yashwantrao Chavan म्हणतात, लक्ष्मण, माझ्या मनात आहे बाबासाहेबांचे चरित्र लिहावे. त्यानिमित्ताने त्यांचे सारे ग्रंथही वाचून होतील. सलगपणे साधनांची जमवाजमव करतो आहे. दुसऱ्या एका चर्चेत yashwantrao Chavan म्हणतात, आपण सारे स्वातंत्र्य सैनिक, देशाला स्वातंत्र्य मिळावे म्हणून अविरत प्रयत्न केले, ते मिळवले, पण अखंड स्वातंत्र्य मिळाले नाही. देशाचे दोन तुकडे झाले. त्यावेळी बाबासाहेबांचे कितीतरी मित्र अनुयायी त्यांना म्हणत होते, जिनांनी लढून पाकिस्तान घेतले, तुम्ही दलितस्थान का घेत नाही? या मित्रांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाला ते बळी पडले असते तर देशाचे दोन ऐवजी तीन तुकडे झाले असते. पण बाबासाहेबांनी आयुष्यात कधी असला विचार केला नाही. हे देशावर केवढे उपकार आहेत त्यांचे. तेही मोठे राष्ट्रभक्त होते, आपण त्यांना समजून घेतले नाही. असामान्य बुद्धिमत्तेच्या पुरुषांची ओळख शाहूराजांनी सयाजीरावांनी ठेवली, त्यांना पोटाशी धरले आणि त्यांनी देशाला घटना दिली. जाती, धर्म, पंथ, भेदाभेद या पलीकडे विद्वान माणूस उभा असतो. मी हल्ली त्यांच्या जीवनचरित्राचा अभ्यास नव्याने करतोय. त्यांचे चरित्र लिहून त्यांच्या कामाला, कर्तृत्वाला न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. तिसऱ्या एका संदर्भामध्ये प्राध्यापक अरुण कांबळे आणि लक्ष्मण माने हे yashwantrao Chavan यांना भेटायला गेले होते आणि भेटायला गेल्यानंतर एका चर्चेमध्ये ते म्हणतात, नामांतराच्या प्रश्नावरून चर्चा निघाली होती. साहेब म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एखादे आंतरराष्ट्रीय विद्यापीठ मुंबईत उभा करू. बाबासाहेब मुंबईला राहिले, चैत्यभूमी येथे आहे. आयुष्यातला मोठा काळ त्यांनी या शहरात काढला, नावलौकिक मिळवला, देशाचे नेतृत्व केले. त्यांच्या इतमामाला शोभेल असे संस्थात्मक काम करायचे राहून गेले. तुम्हा तरुण मित्रांनी आता हे काम हाती घेतले पाहिजेत असे मला वाटते. अशी मोठी संस्था उभी करावी. ज्ञानार्जनाचे, ज्ञानदानाचे काम ज्या शहरात बाबासाहेबांनी केले तेथे त्यांचे स्मारक ज्ञान मेरिटनेच होऊ शकते. त्यांचे देशावर फार महान उपकार आहेत. अरुण, मला बाबा वलनकरांची सारी लिखित साधने हवी आहेत. सुर्वानाना टिपणीसांशी मी बोललो आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे चरित्र मला लिहायचे आहे. साधनांची जुळवाजुळव मी करतो आहे. त्यांचे असे झाले की डॉक्टर सविता जाजोदिया आणि डॉक्टर सय्यद असद अली हे दोघे नॅशनल बुक ट्रस्टच्या राष्ट्रीय चर चरित्रेमालेसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक संक्षिप्त चरित्र लिहिण्याची गळ घालीत होते. माझ्या मनात अनेकदा हा विचार येऊन गेला होता, परंतु आज उद्या करीत हे काम रेंगाळले आहे. ते मला करायचे आहे. मी त्यांना तसा शब्द दिला आहे. अरुण, तुम्ही म्हणाल राजकारणातल्या माणसाचा शब्द तो दिला काय नि नाही दिला काय.
लोक समजून घेतात, पण हे दोघे माझ्या मागेच लागले आहेत. मी शब्दाचा फार पक्का आहे. आपल्या शब्दाची प्रतिष्ठा आपण राखली नाही तर कोण राखेल? शब्द काही नुसते सुटे शब्द नसतात, त्या पाठीमागे भावना असते, शब्दांना अर्थ असतात. ते वाऱ्यावर उडून गेले तर बोलण्यात कोणता अर्थ राहील? शब्द नुसते शब्द नसतात, ते दुधारी शस्त्रासारखे आहेत. त्यामुळे शस्त्रापेक्षा मला शब्द श्रेष्ठ वाटतात. ते एकमेकाला जोडतात आणि तोडतातही, म्हणून ते फार जपून वापरले पाहिजेत. शब्दांनी जखमा होतात, त्या विसरता येत नाहीत. ते शस्त्र आहे, जपूनच वापरले पाहिजे. मी डॉक्टर जाजोदियांना शब्द दिलाय, तुम्ही मला मदत करायची. बाबासाहेबांच्या चरित्राचा फार गंभीरपणे अभ्यास करतो आहे, त्याचे सारे अंक मी मिळवतो आहे. काही जुनी चरित्रे हवी आहेत, त्यात वलनकरांचे चरित्र हवे आहे, ते तुम्ही मला मिळवून द्या. यशवंतरावांच्या संदर्भामधले हे तीन संदर्भ लक्ष्मण माने यांनी आपल्या पत्रामध्ये लिहिलेले आहेत. हे पत्र त्यांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांना पाठवलेले आहेत आणि या पत्रामध्ये लक्ष्मण माने यांनी yashwantrao Chavan यांच्या या काही संदर्भाचा उल्लेख केलेला आहे. या संदर्भाच्या अनुषंगाने आपल्याला असं म्हणता येऊ शकतं की महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री yashwantrao Chavan हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती एक चरित्र ग्रंथ लिहू पाहत होते आणि तो चरित्र ग्रंथ नॅशनल बुक ट्रस्ट दिल्ली हे प्रकाशित करणार होते, कारण त्यांनी एक चरित्रमाला सुरू केलेली होती आणि महान पुरुषांची, राष्ट्रपुरुषांची जी चरित्रमाला आहे त्या चरित्रमालेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र यावं या अनुषंगाने त्यांनी yashwantrao Chavan यांच्यासोबत चर्चा केलेली होती. आता तुम्ही म्हणाल yashwantrao Chavan हे राजकारणी होते, ते कशाला चरित्र लिहितील? पण एक गोष्ट आपण विसरली नाही पाहिजे की yashwantrao Chavan हे साहित्यिक देखील होते. त्यांचं कृष्णाकाठ हे आत्मचरित्र देखील प्रकाशित होतं. या व्यतिरिक्त सह्याद्रीचे वारे असतील असे कितीतरी ग्रंथ त्यांचे प्रकाशित आहेत आणि म्हणून yashwantrao Chavan जेवढे राजकारणी म्हणून ओळखले जातात तेवढेच ते साहित्यिक म्हणून देखील ओळखले जातात. आणि या साहित्यिकांना नॅशनल बुक ट्रस्टने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहावं अशी विनंती केलेली होती आणि त्यांना yashwantrao Chavan यांनी शब्द देखील दिलेला होता. या पत्रामध्ये एकूण तीन संदर्भ आलेले आहेत. या तिन्ही संदर्भामध्ये yashwantrao Chavan हे मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहायचं आहे असं सांगत आहेत. याचाच अर्थ ते काही ग्रंथाची जुळवाजुळव देखील करत होते. त्याच्यामध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे की वलनकरांचं मला चरित्र हवं आहे, त्याशिवाय सुर्वा नाना टिपणीस यांच्याशी बोललो आहे किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रकाशित केलेले जे काही अंक आहेत ते अंक देखील मी जमवलेले आहेत आणि सलग वाचायला देखील मी सुरुवात केलेली आहे. अभ्यास झाल्यानंतर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहिणार आहे अशा प्रकारचे उल्लेख देखील याच्यामध्ये सापडतात. याचाच अर्थ yashwantrao Chavan यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहायचं होतं, कारण त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वाची परतफेड म्हणून देखील या चरित्रावरती अभ्यास करायचा होता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना समजून देखील घ्यायचे होते. याच अनुषंगाने अनेक काही संदर्भ या पत्रामध्ये आपल्याला सापडतात, ज्याच्यामध्ये वारंवार असे उल्लेख येतात की त्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी किती अभ्यास होता, किती जाणीव होती. या अनुषंगाने yashwantrao chavanांचे अनेक संदर्भ आपल्याला सापडतात. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणून yashwantrao Chavan यांचा एक आदर्श होता आणि त्या आदर्शावरती त्यांनी आपलं राजकारण उभं केलेलं होतं. या आदर्शाच्या पाठीमागे ही काही फुले शाहू आंबेडकरांची, छत्रपती शिवाजी महाराजांची चळवळ आहे, त्याचबरोबर महात्मा गांधीजींची चळवळ आहे. या चळवळीला त्यांनी आपल्या आधार म्हणून उभं केलेलं होतं आणि त्याच आधारावरती ते आपलं महाराष्ट्राचं राजकारण करत होते. आणि म्हणूनच एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून आपण yashwantrao Chavan यांच्याकडे बघतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले या सगळ्यांवरती डॉ त्यांचा चांगला अभ्यास होता आणि म्हणूनच त्यांनी या महाराष्ट्रामध्ये एक कल्याणकारी राज्य कशा पद्धतीने येईल याचा विचार केलेला होता आणि त्याच अनुषंगाने त्यांनी महाराष्ट्राचं राजकारण देखील केलेलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चरित्र लिहून नाही तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मोठं स्मारक देखील मुंबईमध्ये उभं करू पाहत होते आणि म्हणूनच yashwantrao Chavan यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याची किती जाणीव होती हे यातून लक्षात येतं. परंतु राजकारणी माणसाकडे वेळ नसतो आणि yashwantrao Chavan हे नंतर केंद्राच्या राजकारणामध्ये गेल्यामुळे त्यांच्या कामाचाही व्याप वाढला असेल आणि म्हणून त्यांच्या हातून हे लिहायचे राहिलं असेल. कदाचित असंही असेल की काही भाग याच्यातला लिहूनही झालेला असेल, परंतु तो बाहेर आलेला नसेल. आपल्याला नेमकं yashwantrao Chavan यांच्या या संदर्भाबद्दल नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. हा संदर्भ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.